नमस्कार, मी आहे उजनीच्या पात्रामध्ये. कळाशीच्या परिसरातलं उजनीचं पात्र आहे. पलीकडे पाहिलं की करमाळा येतो तो सोलापूर जिल्ह्यातला आणि इकडे घेतलं की pune जिल्ह्यातलं इंदापूर तालुका येतो. माझ्यासोबत बापराव सलमपुरे आहेत. काल करमाळा तालुक्यातून कळाशीकडे येणारे जे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत राहुल डोंगरे यांचा जीव वाचला, तर त्यांच्या संदर्भात काय घडलं होतं ते प्रत्यक्षदर्शी आणि त्यांना मदत करणारे बापराव सलमपुरे आणि तिघ जण होते. बापराव, काय घडलं होतं, किती वाजताची वेळ होती आणि नेमकं कसं घडलं होतं?
टायमिंग तुम्हाला सांगतो, साधारण 6, 6:15च्या आसपास, 6:15च्या आसपास झालं होतं. ती आम्ही वारं सुटलं म्हणून आमच्या होड्या वाड्यासाठी खाली आलतो. खाली आल्यानंतर ती वाड्यापासून बोट उलटी फिरायला दिसली. मग तिकडून एवढी मोठी लाट झाली की लाट लांचत येऊन पडली. नंतर ते इंजिन बंद झालं ते वाटलं आणि पुढे येऊन ते बुडली डायरेक्ट. मग थोडे वेळ आम्ही परत तिथंच थांबलो. पाऊस परत लय जोरात पाऊस चालू झाला.
पाऊस चालू होता?
पाऊस चालू होता. परत ते आम्ही थोडे 6:30, 6:30च्या आसपास झाला असेल.
किती वाजल्या होत्या? अंधार होता का उजेड होता?
नाही, थोडा थोडा उजेड होता, एवढा फुल अंधार नव्हता. मग तिथून आम्ही परत होडीपाशी आलो. होडीपाशी आलो की अर्धा तास आम्हाला तिथं लागला इथनं एवढ्या द्यायला. अर्धा अर्धा तास तर कंप्लीट गेला. आम्ही तिथं होडीपाशी आलो. होडी पण आमच्या होड्या उलट्या पलट्या झाल्या होत्या. उलट्या पलट्या झाल्या, आम्ही ती सरळ करत होतो. पण अक्षय आणि बजरंगनी हिथं माणूस पडलेला आम्हाला माहित नाही. पण माहित नाही पण कसं माहित झालं की हातपाय सगळं असं लुळं पांगळं पडलं होतं. आणि ती मुंडकं होतं का नाही, असं पोटावर पडलं होतं ना, आणि त्या लाटणी ते मुंडकं जाग्याला नुसतं असं असं हलत होतं. मग हलत होतं, मग बजरंग म्हणला तिथं माणूस पडलाय. मग आम्ही होड्या जागेला ठेवल्या आणि त्याला वाचवाय आलो. त्याला वाचवाय आलो की ती सगळ्या तोंडाला, ह्याला सगळ्या पाठीला, पोटाला सगळ्या गाळ लागला होता. फक्त पॅन्टन बनेलच अंगावर होता. मग ते आम्हाला तिघाला पण उचलना. मग ती पलटी मारली परत आम्ही तिघांनी. त्या गाळात आम्हाला चाला ना, आम्ही ओढत ओढत जरा थोड्या निबार जाग्यात आणलं. तिथून त्याला खांद्यावर म्हणजे खांद्या हात लावला आणि इथं आणून त्याचं अंग फिंग धुतलं. धुतल्यावर मग ते परमेश्वरच्या तिथून पाणी आणलं. तो बोलायला लागला. आधी थोडा बोलला, तो म्हणला आमची माणसं आली कडला. त्याला म्हणलं तुमची माणसं सगळी कडला आल्यात. मग तसं जर त्याला नसतं सांगितलं तर त्याला तिथंच धक्का बसला असता.
तुम्ही ज्याला वाचवलं ते सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत, तुम्हाला माहित होतं का?
आम्हाला माहित नाही.
त्यांनी नाव सांगितलं होतं का?
नाही नाही, आपल्याला तसलं नाव नाही सांगितलं, काय नाही.
पण ते मग बोट बुडाली तुम्हाला कसं कळलं?
आम्ही तिथं वरती थांबलो होतो ना. रोज वारं सुटलं की आम्ही खालीच असतो. किती वाजता वारं सुटू द्या, 1 वाजता सुटू द्या, 2 वाजता जाळी पाण्यात असतात.
जाळ टाकलेलं असतं का?
1 वाजता, किती वाजता वारं सुटू द्या, आम्ही खालीच असतो.
जर तुम्हाला पोचायला वेळ लागला असता तर काय झालं असतं?
आम्हाला तिथं अजून 15-20 मिनिटं नाही, अर्धा तास वेळ लागला असता ना, तो काळात बुडलं होतं पूर्ण.
कालच्या घटनेमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे यांचा एक मच्छीमार आहेत की सातत्यानं दररोज या ठिकाणी जाळे फेकणं आणि परंतु ह्या तिघा जणांमुळं खरं तर त्या पोलीस अधिकाऱ्याचा.
पूर्ण काळात बुडलं
शोधण्याचं काम सुरू आहे, परंतु ज्या मच्छीमारांनी ते वाचवलं त्या मच्छीमारांपैकी एक. मला एक सांगा.
तिथून नाही दिसत होती, तिथून दिसत होती, इथून नाही दिसली, इथून दिसलीच नाही परत. तिथून तिथं वाड्याच्या दगडापाशी
जर असल्यामुळे किंवा दररोज असल्यामुळे ते दिसतं का?
आम्ही आधी बजरंग आणि आम्ही दोघच होतो.
त्यांनी मग नंतर काय सांगितलं, किती लोक होते, काय सांगितलं का?
होते म्हणजे एक नवरा बायको होते, दोन गाड्या होत्या आणि भया आम्ही तिघ जण होतो म्हणले.
भैया कोण?
कुठला भया आपल्याला माहित नाही ते.
बर बर बर
ते राहुल.
एकंदरीतच या मच्छीमार होते म्हणूनच एका अधिकाऱ्याचा जीव वाचू शकला, ही मात्र वस्तुस्थिती आहे आणि बाकीचे मात्र अजूनही बेपत्ता आहेत. उजनीच्या पात्रात नेहमीपेक्षा जास्त बेसुरता आज दिसते. इथलं उदासवानं वातावरण आणखीच काळीज पिळवटून टाकते आणि अशाच वातावरणात कोणीतरी सापडेल म्हणून असल्या उन्हामध्ये घामाच्या धारा निथळत असतानाही हजारो जण या ठिकाणी थांबून आहेत, एवढ्यासाठी की ते सुरक्षित निघाले पाहिजेत यासाठी. सुरेश मिसाळ.